मिरजेत जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज शहरातील प्रभाग वीस येथील पाटील गल्ली या ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून मिरजेतील पाटील गल्ली येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आला. त्यांच्या अनुषंगाने आज अक्षय तृतीया दिवशी आणि जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती दिवशी एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने बसवेश्वर महाराजांची वर्षभर नित्यनियमाने पूजा अर्चा करून जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी पुतळा बसवून एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा सत्कार केला. मिरज शहरात यापूर्वी एकमेव असा महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळ आहे. मिरज शहरातून सदरचा पुतळा लांब असल्याने ज्येष्ठ तसेच महिला आणि आबालवृद्धांनी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी गेल्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांचा अर्धाकृती पुतळा पाटील गल्ली येथे बसविला होता. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
शतकातील एक गौरवशाली, ज्यांच्यामुळे इतिहास झाला भारताचा, असे जगज्योती महात्मा बसवेश्वर, की ज्यांनी सर्वात पहिल्यांदा स्त्री आणि पुरुष यांच्या समानतेची व्याख्या या समाजापुढं आणली, गोरगरिबांना न्याय द्यायची व्यवस्था केली, अनुभव मंडपाच्या माध्यमातून एक चांगली समाजव्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न केला. आणि आज आपण संविधानातही बघत आहात की त्या त्यामधीलच काही अंशतः आपल्या सं संविधानामध्ये पण काही गोष्टी आपण ॲड केलेल्या आहेत. असे थोर महात्मा आपल्या भागात असतील. आज जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे की पाटील गल्लीमध्ये आपण जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा स्थापन केलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की येथील नागरिकांनी पण गेली वर्षभर प्रत्येक सोमवारी मनापासून त्याची पूजा अर्चा केलेली आहे. आपण मिरजमध्ये पाहता की महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हा गावाच्या बाहेर आहे, सिव्हिल हॉस्पिटलजवळ, मात्र समाज हा गावात आहे. त्यामुळं बऱ्याच लोकांची, ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती, म्हणून आपण स्वखर्चाने हा पुतळा इथं उभा केला आणि आज त्याला एक वर्ष पूर्ण होतं आहे. तर महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण सर्वांनी चालावे अशी विनंती करतो.